सर्व आशा व गटप्रवर्तक ताईंना नमस्कार. आता जी मुख्यमंत्री लाडली बहीण योजना ही जी काही राज्य शासनाने आता ग या अधिवेशनामध्ये जी घोषणा केलेली आहे, त्यामध्ये आपण अर्ज करू शकतो का, असे काही जणींचे प्रश्न होते. रोज नवीन नवीन अपडेट येत असल्यामुळं आपली गोंधळाची परिस्थिती आहे. परंतु त्याच्यामधले तांत्रिक अडचणी, त्रुटी दूर करून जे काही कागदपत्रांची संख्या आहे तीसुद्धा त्यांनी आता कमी केलेली आहे. त्या अनुषंगाने आता एकशे चारलासुद्धा या योजनेबद्दल आपल्याला माहिती दिली जात आहे. तर तुम्ही त्या एकशे चारला कॉल करूनसुद्धा संपूर्ण माहिती घेऊ शकता, तुम्हाला काय कोणती अडचण असेल तर. अडीच लाखापेक्षा जर ज्यांचे उत्पन्न अडीच लाखापर्यंत आहे अशा आशा गटप्रवर्तक या योजनेमध्ये अर्ज करू शकतात. जर तुमच्या घरी कोणी करदाता असेल, इन्कम टॅक्स भरत असतील तर त्यांनी या योजनेसाठी अपात्र राहतील. तर आपण अजूनही कर्मचाऱ्यांचा आपल्याला दर्जा मिळालेला नाही आहे. आपण कामावर आधारित मोबदला, इन्सेंटिव्ह बेस्ड काम करत असल्यामुळं आपण या योजनेमध्ये अर्ज करावेत. आणि जर याच्या याच्याबद्दलची आणखीन आपणास माहिती हवी असेल तर एकशे चार कॉल करून आपण त्याबद्दलची मार्गदर्शन किंवा माहिती घ्यावी. धन्यवाद.